पुण्यासह पिंपरी-चिंचवड शहरात गीया बार्रे या आजाराने थैमान घातले आहे. मात्र मावळ तालुक्यात या आजाराचा सुदैवाने एकही रुग्ण सापडला नाही. परंतु मावळ तालुक्यात आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. तालुक्यातील आरोग्य विभागाने नागरिकांना मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. यात प्रामुख्याने उघड्यावरचे अन्नपदार्थ खाणे टाळावे, जुलाब तसेच अशक्तपणा जाणवत असल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा, अशा सूचना मावळ तालुक्यातील आरोग्य विभागाद्वारे नागरिकांना देण्यात आल्या.
गियाबारी सिंड्रोम हा तसा तर जुनाच आजार आहे आणि त्याचे केसेस आता सध्या स्थितीला पुण्यामध्ये आपण वाढलेले पाहत आहोत. त्यामध्ये मावळ तालुक्यातल्या केसेस नोटिफिकेशन अद्याप तरी आलेले नाही आहे आणि ती सुदैवाची बाब आहे. ह्यामध्ये आपण हा आजार टाळू शकतो आणि त्यामध्ये आपण काही प्रतिबंधात्मक योजना किंवा प्रतिबंधात्मक उपाय आपण करायला पाहिजे. त्यामध्ये प्रथम तर स्वच्छ पाणी पिणे, पाणी स्वच्छ असणं हे गरजेचं आहे. पाणी उकळून पिणे आणि ताजं आणि शिजवलेलं अन्न खाणं हे खूप गरजेचं आहे. आणि फ्रीजमध्ये आपण नेहमी अन्न फ्रीजमध्ये ठेवतो, पण ते ज्यावेळेस आपण ठेवतो त्यामध्ये शिजवलेलं आणि कच्चं अन्न म्हणजे न शिजवलेलं अन्न हे एकत्रितपणे न ठेवता ते वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये किंवा सेपरेट ते स्टोरेज त्याचं केलं पाहिजे. आणि ह्याचे जे लक्षणं आहेत, तसं तर ह्यामध्ये लूज मोशन्स होतात आणि ते फार जास्त प्रमाणात होतात, पोटदुखी होते आणि आपल्याला वाटतं की हा साधा आजार आहे, पण त्यामधून नंतर जर हातापायामध्ये वीकनेस आला, त्याला आपण acute onset of weakness असं म्हणतो. अचानक तो वीकनेस आला, लखवा बसल्यासारखा वीकनेस आला, म्हणजे फक्त असं मुंग्या आलं तसं नाही, लखवा बसल्यासारखं जर वीकनेस जाणवलं तर त्वरित डॉक्टरांकडे जावं आणि वैद्यकीय सल्ला त्या ठिकाणी घ्यावा आणि हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. मी डॉक्टर शॅरन सॅमसन सोनवणे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती मावळ, जिल्हा पुणे.